घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करतो की आमच्या आदिवासी समाजातील अतिशय गरीब, वयस्कर आणि अल्पशिक्षित अशा न घडलेल्या घटनेचा, ज्या व्यक्तीच्या भोवती ही घटना घडली नाही त्या घटनेची तुम्ही नोंद घेतली आणि त्वरित FIR केला, त्याबद्दल सर्वात पहिल्यांदा मी पोलीस प्रशासनाचं हार्दिक अभिनंदन करतो. त्यानंतर आणखी त्यांना मी विनंती करतोय की तुम्ही ज्या तत्परतेने आमचे मित्र आदरणीय डॉक्टर प्रोफेसर संजय साबळे यांच्यावरती गुन्हा दाखल केला, त्याच तत्परतेने आपण या केसचाही युद्ध पातळीवर तपास करावा आणि त्या गाडीमध्ये जे जे मान्यवर होते, एका गावचा सरपंच होता, क्रीडा फॅक्टरीचा संचालक होता, यांचेही जबाब नोंदवावेत. आणि जर यात जर काही केसमध्ये तथ्य नसेल तर जे अल्पशिक्षित उमेदवार आहेत ते आणि त्यांच्याबरोबर जे काही सरपंच आहेत आणि संचालक आहेत त्यांच्यावरतीही अब्रू नुकसानीची गुन्हा दाखल करावा. कारण की जर तुम्ही पाहिलं असेल की आमचे मित्र आदरणीय डॉक्टर संजय साबळे साहेब हे नेट सेट पास आहेत, ते आता PhD धारक होतील आणि नाही म्हटलं तर ते कोणत्याही सरकारी नोकरीला लागू शकतात. आणि अंदाज जर आपण पाहिलं तर आपण त्यांना महिन्याला 80,000 ते 1 लाखापर्यंत पगार भेटू शकतो. आणखी 20 वर्ष ते नोकरी करतील आणि जर चुकून या एका केसमुळे त्यांचं करिअर जर उद्ध्वस्त होत असेल तर मी सर्वच बांधवांच्या वतीने आमचे मित्र आदरणीय डॉक्टर संजय साबळे यांना विनंती करतोय की आपण सदर व्यक्तीवरती 2.5 ते 3 कोटी रुपयाचा अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. कारण जी जी काही केस आहे ही केस चुकीची आहे आणि मला स्वतःला विश्वास आहे की आदरणीय संजय साबळे सर असं काही करू शकत नाही. अजूनही सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की जे काही पाठीमागे घडलं ते आपण एक समाज म्हणून त्या व्यक्तीच्या पाठीमागे होतो, परंतु सर्वांना विनंती आहे की जो समाजाचा नाही तो आपलाही नाही, जो त्याच जातीचा नाही तो इतर आदिवासी जमातीचा होऊ शकत नाही. त्यामुळे सर्वच जमातींना विनंती आहे की कृपया अशा समाज अपप्रवृत्तींना कुठेही थारा देऊ नका आणि त्यांच्या पाठीमागे उभे राहू नका. पुनश्च एकदा जी काही घटना घडली ती खूपच निंदनीय आहे. आपणा सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने मी आपणास सगळ्यात पहिले विनंती करतोय की आपण सदर घटनेस जी काही घडलेली आहे, ज्याप्रमाणे आमचे मित्र आपटाळे गावचे जे काही पत्रकार आहेत, काय हा संदीप उतरडे, ज्या प्रकारे निर्भीडपणे कोणत्याही गोष्टीची दखल घेतात आणि कितीही उच्च पदस्थ असो, कितीही राजकीय महत्वाकांक्षा किंवा राजकीय पदाने मोठा असेल, त्याला ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात आणि जी काही खरी घटना आहे त्या खरी घटनेची उकल करतात, त्याच प्रकारे आपणा सर्वच पत्रकार बांधवांना विनंती आहे की कृपया आपण यात प्रामुख्याने लक्ष घालावं. आमच्या आदिवासी समाजामध्ये खूप कमी नेट सेट पास आहेत आणि खूप कमी लोक PhD करत आहेत. जर एखाद्या तरुणाचं आयुष्य उद्ध्वस्त होणार असेल तर पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की कृपया आपण या केसमध्ये विशेष लक्ष घालावं आणि या केसमध्ये कशा चुकीच्या पद्धतीने FIR दाखल करून आमच्या मित्राला उचललं गेलं याची सर्व समाजापुढे हकीकत मांडावी. जय आदिवासी, जय राघोजी, जय रायखाचर.